आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरसावले वडगाव जयराम स्वामीचे नागरिक. सोलापूर जिल्ह्यातील अलीकडे झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असून शेकडो नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या भीषण पूरस्थितीत पूरग्रस्त बांधवांना मदतीचा हात देण्यासाठी वडगाव जयराम स्वामींच्या नागरिकांनी पुढाकार घेतला. एक हात मदतीचा एक हात माणुसकीचा या मोहिमेअंतर्गत अकोले बुद्रुक व कामठी खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील पुरात अडकलेल्या आणि विस्थापित झालेल्या लोकांसाठी जीवनावश्यक वस्तूचे एकशे त्रेचाळीस किट या साखर, तांदूळ, दोन डाळी, चटणी, तेल, मीठ, फरसाण, बिस्किट, पेज, साबण, गरा इत्यादी साहित्य, तर लहान मुलांसाठी वही, पेन, पुस्तके, कपडे, तर महिलांसाठी चारशे साडी, कुटुंबासाठी एक ब्लँकेट अशा स्वरूपात साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यासाठी गावातील सर्व ग्रामस्थांनी व गावातील युवकांनी या उपक्रमात आपलं योगदान दिलं. आपत्तीच्या काळात मदत करणं हीच खरी माणुसकी या विचारानं प्रत्येकानं आपल्या परीनं जमेल तशी आणि जमेल तेवढी मदत करण्याचं ठरवलं आणि प्रत्येकानं एक हात मदतीचा पूरग्रस्तांसाठी पुढे केला आणि वडगाव जसवा ग्रामस्थांनी समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. या मदतीबद्दल अकोले बुद्रुकचे व कामठी खुर्द या गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तलाठी, ग्रामस्थ यांच्याकडून वडगाव जयराम स्वामींच्या ग्रामस्थांचे आभार मानण्यात आले.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.